Your destination is on the left.
तर हे आहे या बिल्डिंगमध्ये शुभम आंधळे राहतोय. हो, चाललोय त्यांच्याकडे. आता आपण शुभमच्या घरात आलेलो आहोत आणि आपण त्याची कंडिशन बघू शकता. शर्ट वगैरे घालता येत नाही.
नाही नाही, ते कसं चालतं ना असं घालायला
आई आहे ना? हा, तो शिडीवरती चढला होता का?
असं. हा, मंडप बांधायला शिडीवरती चढला ना, वरती लाईट होती ना, मेन तार असते ती ती लाईट होती, त्याला लागलं वाटतं लोखंडी पाईप का काहीतरी हातामध्ये होता ते.
हम्म हम्म
आणि त्याच्यानंतर शॉक लागला. शॉक लागल्याच्या नंतर डीपीमध्ये हे झालं, म्हणजे मोठा आवाज झाला ना, मग त्यावेळेस लाईट गेली ना, त्यावेळेस मग तो खाली पडला लाईट गेल्यावरती.
हम्म तो खाली पडला का?
खाली शिडीवरून खाली पडला.
शिडीवरून खाली पडला आणि मग प- म्हणून एवढे टाके आहेत का त्याच्या डोक्याला? हे बघा.
म्हणजे पडल्याच्या नंतर जखम नाही झाली डोक्याला किंवा डोकं फुटलं पण नाही, असंच होतं.
हा,
पण नंतर हॉस्पिटलला नेलं, हे हाताची वगैरे कातडी त्याची पूर्ण गेलेली होती.
हो का?
हां, मग एवढा शॉक बसलेला.
एवढा शॉक बसला त्याला?
आम्ही जेव्हा इथून घरून गेलो ना, माझा मोठा मुलगा आणि मी, त्यावेळेस तो काय म्हणजे बेशुद्ध होता. जेव्हा पाच महिने झाले तेव्हापासून आम्ही जसे हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हापासून आमच्यासोबत बोललाच नाही तो.
मार बसला का डोक्याला वरनं खाली पडल्यामुळे?
मुक्का मार. हां. हां, डोकं नाही फुटलं.
फुटलं नाही ना, हे रक्त बाहेर आलं असतं तर.
डोकं फुटलं नाही, फक्त आतल्या आतच ते म्हणजे रक्तस्राव आतल्या आतच झाला का?
आतमध्ये. हां, रक्त रक्त हां.
मग ऑपरेशन करावं लागलं का डोक्याचं?
ऑपरेशन. हां.
अजून जखम ओली आहे का त्याची?
आहे थोडी ते एवढे असे.
पोटचं लेकरू अशा कंडिशन मध्ये निश्चित पडलंय. आईला काय वाटत असेल विचार करा. हं? आणि आजी आहे का शुभमची ही? हं? आपल्याला खचून जाऊन नाही चालणार, आपल्याला त्याच्यासाठी प्रयत्न तर करावेच लागणार आहेत. आणि आता खरं सांगू का, जेव्हा मी तो लोकमतचा व्हिडिओ बघितला यूट्यूबला, अक्षरशः मी तेव्हापासून नंबर घ्यायचा प्रयत्न करत होते, त्याच्यावरती नंबर नव्हता. मी दोन दिवस झाले तो नंबर शोधत होते आणि आम्ही ठरवलं की आता शुभमला जाऊन भेटूयात आणि आपल्या परीने जे काही जमेल आपण ते नक्की करूयात त्याच्यासाठी. पण खरं सांगू का, इथं आल्यानंतर म्हणजे खरंच माझ्या पायाखालची जमीनच सरकली त्याच्याकडे बघून. आणि अवघा साडेसतरा वर्षाचा फक्त वय आहे त्याचं. तुम्ही खचून जाऊ नका सगळेजण. हे पाहताय, आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही जर खचल्या तर कोणाकडे बघणार? त्या आजी कोणाकडे बघणार? तुमचा अजून एक मुलगा आहे तो कोणाकडे बघणार? हं?
पडला ज्यावेळेस शिडीवरती होता तेव्हा इथं हे झाले ना, दोन्ही पण पायाला इथं ह्या पायाची हाड दिसतीये, म्हणजे इथलची हाड आहे ना ती हाड दिसती, ह्या पायाची
हो का?
हे हाड आहे ना हे.
जखम भरलेली आहे इकडची.
हो का? वरनं शिडीवरनं पडला तेव्हा?
हा.
नाही, ते चोप लागलेला शिडीला पाय चिकटलेले असणार ना, असे उभा राहिलेला शिडीला पाय चिकट.
हा, लोखंडी शिडी होती का?
हा, लोखंडी शिडी होती.
लोखंडी शिडी होती.
हा.
लाकडी असती तर कदाचित एवढं
काय नसतं.
हा.
नसतं झालं हो.
आलं कोणी तर उरस करून द्यायचे तर ते खात नसत.
जन्मदाते ते शेवटी हे पाहिल्यानंतर कोणाला अन्न जाईल सांगा तुम्ही. आज निदान तुम्ही तरी आलात त्यांच्यासाठी, बरोबर आहे का नाही? आज घरामध्ये तुम्ही आहात म्हणून आधार तरी आहे त्यांना. फक्त विचार करून नाही चालणार, आपल्याला काहीतरी पावलं उचलावी लागतील त्याच्यासाठी. शुभमचे बाबा आहेत हे, इकडेच आहे एक लोकमतचे पत्रकार आहेत, तर त्यांना मी सांगितलं होतं की तुम्ही त्यांना संपर्क साधा आणि आम्हाला फोन नंबर मिळवून द्या, तर त्यांनी दिला आम्हाला फोन नंबर आणि काल आपलं बोलणं झालं. काय नुसतं emotional होऊन होणार नाही आता हे काम, आपल्याला प्रॅक्टिकली काहीतरी करावंच लागणार आहे.
नाही.
बघू काय काय.
एवढे उपचार झालेले आहेत त्याच्यामध्ये.
एवढे उपचार झाले.
हो. हे सगळी लिस्ट आहे उपचाराची. नंतर ही काय काय त्यांनी केले ना ट्रीटमेंट, ही ट्रीटमेंट आहे, म्हणजे कसले चेकअप वगैरे म्हणजे.
हां, त्याची न्यूरो सर्जरी, मेंदूची सर्जरी झाली.
हा मेन म्हणजे काय झालं तर न्यूरोचा मोठा प्रॉब्लेम झाला होता.
तो तेच लोखंडी शिडी होती आणि त्याच्यावरून पडला म्हणे खाली, खूप लागले.
हम्म हम्म हे पायाचं हे असं झालेलं आहे.
हो, सगळं पाहिलं ना आम्ही.
हा पाय सुजलेला आहे, हा कधी ओसरतो कधी ओसरत नाही. हा बघा पाय आणि हा शंभर एम एलच भेटलं
शंभर एम एल.
मग पाचशे एम एल नाहीये का?
नाही. आज पण मेडिकलमध्ये मी जवळजवळ सगळे मेडिकल पालथी घातली, पण ते नाहीच आहे.
मग आता तुम्हाला मग हे कंटिन्यू लागते का आता ते?
शंभर एम एल मध्येच आहे ते. नाही, हे पाय ओसरेपर्यंत. हे आता काय होतं याला
सूज आहे ना पाय.
मग त्याला दवाखान्यात वगैरे शिफ्ट करायचं का दुसरीकडे?
तसं तर शिफ्ट करायचंय, काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे. डॉक्टर देणार होते आज, पण ते सरच आले नाही आज. तो
कारण घरामध्ये नर्सिंग केअर तेवढी होणार नाही ना,
नाही ना.
नाहीच होत.
त्याला कसं एक प्रॉपर नर्स पाहिजे.
आता विषय काय होतो माहिती आहे का, आता आपण सक्शन करायला गेलो ना आपण, आता हे सक्शन मशीन आहे, याला काय होतं प्रेशर पण एवढा नसतो आणि ते प्रॉपर सक्शन होत नाही.
हॉस्पिटलला न्यायचं का त्याला आपण?
हॉस्पिटलला न्यायला काही प्रॉब्लेम नाही त्याला, पण काय होतं त्याचं न्यायचं म्हणजे त्याला चार पाच लोक माणसं लागतात, पाच सहा माणसं लागतात, स्ट्रेचर ॲम्ब्युलन्स वगैरे लागते.
आपण व्यवस्थित, तसं काय नाही, आपण व्यवस्थित त्याला घेऊन जाऊ, ते सगळं करू आपण व्यवस्थित. आणि तिथे, कारण तुम्ही घरी काय काय करणार ना, कारण घरामध्ये ही केअर शक्य नाही हो, कारण घरामध्ये शक्यच नाहीये करणं.
नाही.
कारण घरामध्ये जर असं ठेवलं ना तर अजून जखमा वाढण्याची शक्यता आहे ना, त्याच्यामुळे.
हं. जखम म्हणजे आता त्याला एक बेडसोल झालाय, तसं बेडसोलचं तर हं.
हो का? बेडसोर सुरू झाले. हे बघा, हे बारावीच्या सेंड ऑफचे फोटो आहेत त्याचे.
हा, जा पटकन ये जा.
रिझल्ट पण लागला नव्हता.
नव्हता लागला. पाच तारखेला, पाच मेला रिझल्ट होता ना, आणि एक मेलाच असं झाला.
आमच्या आधी कोणी येऊन गेलंय का?
आले होते, पत्रकार आले होते. कोकण काहीतरी होतं ते, माझ्या लक्षात नाही.
म्हणजे मदतीसाठी कोणी?
हो, मदतीसाठी कोण नाही आलं. मदतीसाठी पहिले तुम्हीच आले आमच्याकडे.
आम्हीच आलो पहिल्यांदा.
हो, पहिल्यांदा तुम्हीच आले.
तर मी सर्वांना विनंती करते की ह्या कोलमडलेल्या कुटुंबाला तुम्ही आधार द्या, कारण खूप हे बाबा शुभमचे, शुभमची आई, तुम्ही खरंच त्यांना मदतीचा हात द्या. आज हे कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्यासारखं आहे. आता शुभमच्या बाबांनी सांगितलं की मी जर रिक्षा नाही चालवली, त्यांनी मला अक्षरशः थोड्याशा नोटा दाखवल्या, ते म्हणले मी रिक्षा नाही चालवली तर त्या गोळ्या येणार नाहीये शुभमच्या. तुम्ही आजीची पण अवस्था बघा किती वाईट झालेली आहे. तर त्याच्याबरोबर काय घडलं इथे आल्यानंतर आता समजलं, कारण तेवढ्या व्हिडिओमध्ये एवढं डिटेल काही नव्हतं ना त्याच्यामुळे. पण इथे आल्यानंतर बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्यात की तो शिडीवरती चढला होता तो आणि त्याच्यावरनं पडलाय, त्याच्यामुळे त्याच्या डोक्याला मुका मार लागला आणि ते ब्लिडिंग आतल्या आत झालं, त्याच्यामुळे त्याचं ऑपरेशन करावं लागलं. हॉस्पिटल आहे आमच्या ओळखीचं, आपण त्यांच्याशी बोलूया का, चर्चा करून मी तुम्हाला सांगू का तसं?
हां, तिथे चर्चा करा. आणि विषय काय आहे की तिथे न्यूरोसर्जन वगैरे अवेलेबल होतील नाही
उपचार झाले तर इथं राहण्यापेक्षा तिथे तरी बिचारचं व्यवस्थित होईल.
आणि ते रिपोर्ट्स आहेत ते तुम्हाला पाहिजे असेल तर बघा, घेऊन जावा.
त्याची पी डी एफ एक, हां ते पण द्या, मी उद्या सकाळी डॉक्टरशी बोलते.
पी डी एफ आहे माझ्याकडे, ब- याच्याकडे बनवलेली आहे, ते मी देतो.
खरं तर मला ह्या गोष्टींचा व्हिडिओ काढायचा नव्हता, पण लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी आज मी हा व्हिडिओ काढतीये. कामशेतवरून आता आपण आलो इथे आणि मी ताईंना काय काय आणलं ते दाखवते. आणि ह्याच्यामध्ये मास्क आहे आणि हे जे आहेत ना हे वेट वाईप्स आहेत.
हां
तुम्ही शुभमचं अंग पुसताना तर हे हे बघा, ही सगळी पाकिट आहे त्याच्यामध्ये, त्याचं अंग पुसताना याने पुसत जा तुम्ही.
हां, रोज त्याला आंघोळ घालताना. हां, चालेल.
आणि याच्यामध्ये ना हँडग्लोव्ज आहेत, कारण तुम्ही स्वतःची पण काळजी घ्या.
हां, ना हँड ग्लो.
आणि याच्यामध्ये हे रुमाल आहे, ते हँडवॉश आहे हे.
हां हां.
हां, तर हे सगळं म्हणजे तुम्हाला गरजेचंच आहे. आणि हे पहा इथं मी सांगते म्हणजे काय काय आणलं. आता पेस्ट आहे, त्याच्यासाठी बरमुडा आणलेल्या आहेत, याच्यामध्ये पण बरमुडा आहेत आणि त्याला आवडतं तसे हे सगळे नवीन आहेत. आणि हे पाय टी शर्ट आणलेले आहेत सगळे, म्हणजे ते तुम्ही तिघं पण घालू शकता असे आहेत सगळे टी शर्ट.
आणि ह्याच्यामध्ये मसाला, डाळी, तांदूळ, कडधान्य मेन म्हणजे आणलेली आहेत. आटा आहे आणि आटा आहे आणि हे तेल.
खाली
हे खूप सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे डायपर्स, कारण शुभमला रोज डायपर्स लागतात.
औषध रोज लाग
तर शुभमचे बाबा म्हणाले की मी येताना रोज, मी जेव्हा रिक्षा चालवतो तेव्हाच मी त्याच्या गोळ्या घेऊन येतोय सोबत.
औषध.
ही त्यांची परिस्थिती आत्ताची. आणि मी आता खरंच किचनमध्ये गेले होते, काहीही त्यांच्या घरामध्ये नाही आहे. हे डायपरचे बॉक्स आणलेले आहेत आपण शुभमसाठी. मी परमेश्वराला एकच सांगेन, त्याच्याकडे एकच प्रार्थना करीन की तू शुभमला ना हे डायपरचे बॉक्स वापरायची वेळ येऊ देऊ नको, त्याला उभं कर त्याच्या पायावरती, त्याच्या आईबाबांना सुद्धा ढासळू देऊ नकोस. आज हे हा त्यांचा मोठा मुलगा, ह्या आई आहेत, तुमच्या आई आहेत का ह्या? सा ह्या ह्या तुमच्या आई आहेत.
हा, माझी आई.
अक्षय इथं आल्यानंतर कळतं की यांची मनस्थिती काय आहे. शुभमला खरं सांगू, मी अक्षरशः माझं मन कठोर करून इथे बसलेली आता, मला अजिबात पाहवत नाहीये. त्यांनी त्यांना एक सांगितलेलं आहे की शुभमला असं घरी ठेवण्यापेक्षा हॉस्पिटलला ठेवूयात, कारण त्याची केअर करणं खूप महत्त्वाचं आहे. आता त्याला बेडसोरसुद्धा झालेले आहेत सुरू, आणि त्यांनी दाखवलं बेडसोरचा फोटो, जवळजवळ एवढी जखम झालेली आहे त्याला आता बेडसोरची, आणि ते आता वाढायला नको आहे ताई, आपण हे घरामध्ये नाही करू शकत आहोत, यासाठी नर्सिंग स्टाफची खूप गरज आहे. तर आता तुम्ही उद्या मला फोन करणार आहात आणि काय होतंय ते तुम्ही मला सांगताय. हं?
माझ्याकडे शब्द नाहीत की बाबा मी तुमचं आयुष्यभर ऋणी राहील, कारण एवढ्या लांबून येऊन तुम्ही माझ्या मुलासाठी, माझ्या कुटुंबासाठी एवढी काळजी घेतली आणि एवढ्या लांबून आलात.
नका हो,
मी तुमचा खरंच खूप खूप आभारी आहे. एकदा माझ्या घरी आले, मला एवढं, आणि अक्षरशः आमच्याकडं खरं सांगायचं म्हणजे आम्ही आठ दिवस नुसतं बेसनच करून खात होतो. कुणाला मागणार आता, भाजी आणायलाच पैसे नव्हते, अशी अवस्था झाली होती. पण ठीक आहे, चला, परमेश्वर कोणाच्या तरी रूपात कोणाच्या कोणाच्या तरी येतच असतो. ते आज तुमच्या रूपात आमच्या घरी परमेश्वरच आले आणि आम्हाला मदत करून गेले.
होईल सगळं व्यवस्थित. हां,
हं.
होईल, आपण प्रयत्न करूच. हं?
तो नुसता उठून जरी बसला तरी चालेल ना, तोंडाने खाल्लं तर आम्ही घालू त्याला ना जेवायला वगैरे.
पाच महिने झाले काहीच नाही तोंडाने, त्याला जाम खायला लागायचो भरपूर.
हा.
म्हणजे नाही, शुभमला मग याचे प्रेसवाले वगैरे येऊन गेले, पण मदत वगैरे अशी जी
काय स्टेटस आहे आता सध्याचं मदतीचं?
मदत नाही.
ॲक्च्युअल मदत पाहिजे ती पहिल्यांदा तुम्ही आले.
अरे बापरे, खरंच छोटंसं आम्हाला फुल ना फुलाची पाकळी आज आम्ही आणली.
पण आमच्यासाठी मोठी आहे ना ती पण, असं आहे.
नाही, ती मदत खरोखर मोठी आहे आमच्यासाठी, याची गरज होती ॲक्च्युली.
मग.
शुभम इकडे बघ, लवकर बरं व्हायचंय हा, बर का, लवकर बरं व्हायचंय तुला.
शुभम, शुभम,
ते बघ बाबा हाक मारतायत, ते बघ,
शुभम, इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
हे बघ.
हा, लवकर बरं व्हायचं.